बरोबर आमच्या समोरच गणपती बाप्पा येऊन थांबला, जणू की आम्हाला आशीर्वाद देतोय. आणि समोर येणार आहे गणपती बाप्पा. फायनली गणपती बाप्पा म्हणजेच धारावीचा सुखकर्ता बाहेर येतोय. सो मित्रांनो, आपल्या समोर आहे धारावीचा सुखकर्ता दोन हजार चोवीस. नेरूळचा नेरूळ म्हणजे हा गणपती आहे तिसरा. समोर आहे कुर्ल्याचा महाराजा, कुर्ल्याचा महाराजा. हा गणपती बाप्पा आहे मुंबईचा मोरया. करत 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 आता आम्ही माहीमच्या इथे पोहोचलेलो आहे. तर म्हणजे एका मागोमागे एक गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळते, थोडेसे चांगले शॉट्स घ्यायला मिळेल. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर सर्वांना पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे पंधरा ऑगस्ट, तर तुम्हा सर्वांना माहिती आहे पंधरा ऑगस्टला कुठला गणपती बाप्पा निघतो. तर पंधरा ऑगस्टला निघतो तो म्हणजे धारावीचा सुखकर्ता. आणखीन दोन गणपती बाप्पांचं आगमन आहे, ते म्हणजे मुंबईचा मोरया आणि कुर्ल्याचा महाराजा. तर अशा तीन गणपती बाप्पांचं आगमन तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. आता निघूया, प्रतीक आपली इकडे वाट बघतोय. आणि जाता जाता तुम्हाला आमच्या सोसायटीमध्ये पंधरा ऑगस्ट निमित्त म्हणजे कसं काही साजरा होतं ते त्यात थोडक्यात तुम्हाला जाता जाता दाखवतो. आज कसं आहे की मे बी पप्पा घरी नसेल, पप्पांना पप्पा जातील ताईकडे. तर मित्रांनो, ही आहे आमची सुंदर सोसायटी आणि इकडे बघतील तुम्ही असे ना कालपासूनच लाईट्स लावलेलं आणि समोर आम्ही तिकडे झेंडावंदन करतो समोर. तर झेंडावंदन झालेलं आहे. तर आहे आमचा दादा, उत्तम दादा. तर झालं केलं तर ते आहे आमचं झेंडावंदन झालेलं आहे. अरे वा, हे काय बनवलं आहे? कॉम्पिटिशन चालू आहे. चला, सगळ्यांनी एवढा आग्रह केलाय तर आपण जाऊया वरती. तर आज कसं आहे की लहान मुलांचं ड्रॉइंगची स्पर्धा वगैरे आहे ना, तर इकडे बघा एवढी मुलं बसली आहेत, बापरे. हे सगळ्यांनी इकडे हॅलो करा,
हॅलो करा, हॅलो करा YouTube.
Hello, all the best.
Hello, all the best.
तू पण आहेस, तू इथे आहे?
मी इथे बाबू, इकडे बघ.
तू तू
हाय.
चला, लहान मुलांचा मस्त की ड्रॉइंग आहे ना, स्पर्धा बघून आहे ना मला आठवण आली की आम्ही जेव्हा शाळेमध्ये होतो ना तेव्हा असाच इंटरमिजिएट वगैरे आम्ही स्पर्धेमध्ये होतो, म्हणजे इंटरमिजिएटला होतो. तर तेव्हा देखील अशा ड्रॉइंग्स वगैरे काढत होतो आम्ही. पहिले ड्रॉइंग वगैरे काढत होतो ना, त्यासाठी ड्रॉइंग आम्हाला तेवढंच माझ्या जवळ आहे जेवढी व्हिडिओग्राफी आहे. चला, आम्ही पकडली आहे टॅक्सी. डायरेक्ट प्रतीकला पाठवलेलं तिकीट काढायला, पण आम्ही जातो टॅक्सीने कारण की तब्येत झाली आहे थोडीशी डाऊन. बस पुढे.
मी मस्त मस्तपैकी मागे ॲक्च्युली जाणार होतो ट्रेननी, प्रतीकला पुढे तिकीट काढायला पण पाठवलेलं, पण तब्येत अचानक माझी डाऊन झाली. कालपासून थोडीशी तब्येत डाऊन आहे. सो आता आरामात टॅक्सीने जाऊया. चला पोहोचलो आहे. तर मित्रांनो आता ना आपल्या सोबत आहे ना S three J blogs.
Blog yes दादा.
मला ह्यांनी मगाशी एक व्हिडिओ दाखवला ज्यांनी महागमन ना
हां, आपला पहिला दिवस, पहिला महागमन.
पहिल्या दिवसाचा जो म्हणजे महागमन होता ना, माझ्याहून बेस्ट व्हिडिओ काढला त्यांनी, पण व्हिडिओचा जास्त कोणी पाहिला नाही आहे.
हां,
तर अशा व्हिडिओजला तुम्ही जास्तीत जास्त प्रतिसाद द्या आणि खरोखर बेस्ट व्हिडिओग्राफी म्हणजे बोलतो ना कॉम्पिटिशनच्या लेवलचा त्यांनी व्हिडिओ शूट केला आहे.
thank you दादा, thank you.
पण तुमच्या सगळ्यांचा रिस्पॉन्स प्लीज त्याच्या चॅनलला, त्या चॅनलचं नाव आहे एस थ्री जे ब्लॉग्स.
धन्यवाद दादा, धन्यवाद दादा.
आणि मस्त बोलणं पण चांगलं आहे, खूप छान व्हिडिओ बनवतो, ब्लॉग बनवतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे ब्लॉग बनवतो, फेस्टिवल असेल.
हां, डिफरंट जे पण फेस्टिवल असेल, कुठलाही फेस्टिवल असेल, कवर करतो.
सो नक्की जाऊन चेक करा एस थ्री जे ब्लॉग. आणि आता आपल्या समोर एक गणपती बाप्पा येते, ते तुम्हाला जवळून दाखवतो कुठला गणपती बाप्पा आहे.
चला.
चला ये एस थ्री जे जाऊया बघूया. तर इथे मागे तुम्हाला दिसतोय एक गणपती बाप्पा. तर आपण काय करूया, त्या साईडला जाऊया, कारण की लाईट्समध्ये चांगला येईल, लाईट्स अशा पडणार आहेत. तर आपण जाऊया जरा पुढे आणि बघूया की कुठला गणपती बाप्पा येतो. समोर येतोय गणपती बाप्पा. टायमिंगला आम्ही आलो. कुठला आहे? नेरूळचा. नेरूळ नेरूळचा गणपती बाप्पा आहे कुठला तरी. जर तुम्हाला माहित असेल ना तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की कुठला गणपती येतो. पण मूर्ती बघा काय दिसते. आता आपण काय करूया, क्लोजअप जाऊया. ओ वाव, किती मस्त गणपती बाप्पा आहे बघा. आता आपण कसं माहिती आहे का, थोडासा लाईट आहे ना अपोजिट आहे, त्यामुळे जर आपण असा फ्रंटनी बॅक साईडनी जर शूट केला असता ना तर तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये एकदम मूर्तीचा रूप दिसला असता. वाव, क्या बात आहे. जर कोणालाही या गणपती बाप्पाचा म्हणजे कुठल्या मंडळाचा गणपती आहे जर माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चला, वाजले आहेत पावणे एक आणि अजून पण गणपती बाप्पा बाहेर आलेला नाही आहे. आम्ही वाट बघतोय पण गर्दी जमा झाली आहे. तर इकडे आपला नेहमीचा कालचा भाऊ आपल्या सोबत आहे. कुठे गेला? ह्याच्याबरोबर नाही राहायचं काय? हां, ह्याच्यावर नाही राहायचं, हा आपल्यासोबत असणार आहे. आणि तिथे आवाज पूर्ण होतोय म्हणजे गणपती बाप्पा बाहेर येतोय. आणि बघा एवढे सगळे आहेत व्हिडिओ काढणारे. गण्याबाई, आणि याचा लुक बघा आज कसा भारी करून आलाय. आणि आपला नेहमीचा खास मित्र, वर्षातून एकदाच भेट होते. <laughs> आणि समोर येणार आहे गणपती बाप्पा, धारावीचा सुख करता. One two.
शुम स्माईल भारी आहे जी. तू असा हसतच असतो? हा, कितवीला आहेस तू? ज्युनियरमध्ये, ज्युनियर के जी. आणि तुझं नाव काय? हर्षद. हर्षद गुरव. आम्ही एक ट्रान्झिशन ट्राय करतोय, पण कसं क्राऊड पब्लिक येते ना मध्ये, तो आम्हाला विदाऊट पब्लिकमध्ये ते ट्रान्झिशन करायचं.
चालू ठेवायचं, त्याला आवडेल तेवढं तर कट करून घे. चालू आहे, चालू आहे व्हिडिओ.
चला मित्रांनो, आता जी तुम्ही फॅमिली बघितली ना, ज्यांच्यासोबत आपण फोटो काढला, त्यांचा लहान बाबू वगैरे होता, ते ना आपले सगळे घरातले जे आपले व्लॉग असतात किंवा आपले ट्रॅव्हलचे व्लॉग असतात ना, ते सगळे बघतात. तर मला ना खूप म्हणजे बरं वाटलं की मला जेवढी लोकं भेटतात आहे ना, तर ते ना माझे गावचे म्हणा, जे ट्रॅव्हलचे म्हणा, घरगुती जे व्लॉग असतात किंवा जेवणाचे जे माझे रेसिपीचे व्लॉग असतात ते सगळे बघतात. तर मी तुम्हाला नेहमी सर्वांना एकच सांगेन की हे व्लॉग बघताना तर तुम्ही ते सुद्धा व्लॉग बघा आणि ते पण मी तुमच्यापुढे चांगल्या पद्धतीने घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. सो फॅमिली खूप गोड होती, त्यांना भेटून सुद्धा खूप बरं वाटलं. गणपती आले आणि आपली माणसं सगळी हरवली. अरे आहेत आहेत, चला भरपूर वेळ वाट बघितली आम्ही आणि फायनली गणपती बाप्पा येतोय.
साईच्या मध्ये ते साईच्या मध्ये पाहिलेलं तुम्हाला व्हिडिओ बघितले झाला स्वप्न जातो.
हा साईच्या मध्ये. Thank you thank you. Finally Ganpati Bappa म्हणजेच धारावीचा सुखकर्ता बाहेर येतोय. सगळेजण पूर्णपणे ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि आम्ही आमच्या नेहमीच्या जागेवर इथे मागे आहोत. तर बघूया यावेळेला कसा काही आपल्याला पाहायला मिळतोय फर्स्ट लुक धारावीचा सुखकर्ताचा. सो मित्रांनो, आपल्यासमोर आहे धारावीचा सुखकर्ता दोन हजार चोवीस आणि हे आहे फर्स्ट लुक गणपती बाप्पाचं. ओ वाव, ganpati bappa Morya. ओ वाव, ganpati bappa Morya. Comment करायला विसरू नका मित्रांनो, ganpati bappa Morya.
फायनली गणपती बाप्पा बाहेर आलेला आहे. आणि या वर्षाची मूर्ती आहे ना स्पेशली मला खूप आवडली, एकदम बोलतो ना प्रसन्न करणारी मूर्ती आहे. वाव, बघून एकदम भारी वाटतंय, सुपर मस्त. बस
ए रवी दादाला व्हिडिओ काढू द्या.
नाही नाही झालं काढलंय. आणि धारावीचा सुखकर्ता पाहून झाल्यानंतर आताही गणपती येतोय, म्हणजे हा गणपती आहे तिसरा. तर आता हा कुठला गणपती बघूया, उंच आहे, एकदम भव्य मूर्ती आहे. तर बघूया पटापट कुठला गणपती येतो. मित्रांनो समोर आहे कुर्ल्याचा महाराजा, कुर्ल्याच्या महाराजाची ही मूर्ती आहे, कुर्ल्याचा महाराजा. वाव, बरोबर आमच्या समोरच गणपती बाप्पा येऊन थांबला, जणू की आम्हाला आशीर्वाद देतोय.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
चला मित्रांनो, गणपती बाप्पा तर गेले पुढे, पण आता आपण मित्रांसोबत इथे आलेलो आहे. कुठे? चिंतामणीची जी गल्ली आहे ना, चिंतामणीचा गणपती पुढे बसतो, पण आपण या साईडला आलेलो आहे. कशासाठी आलोय तर वेफर पाव ना, वेफर पाव खाण्यासाठी आलेलो आहे.
चला, आमचा वेफर पाव रेडी आहे. आणि अंकल बोलले की ह्याच्यामध्ये ना मेयोनीज आणि जे चाट मसाला आहे ना तो घरचा आहे. सो मेन मॅजिक ह्याचमध्ये आहे, तर त्यामुळेच आपला वेफर पाव ना टेस्टी लागतो.
पहिला घास त्यांनीच खाल्ला.
पहिला घास तूच खाल्लाय, तर कसा वाटला?
हो हो
मस्त आहे. आता वैभव आहे, वैभव टेस्ट सांग कशी आहे. वैभवचं तर म्हणजे ॲक्च्युली वैभवने दाखवलं आहे, तर वैभवला तर टेस्ट आवडणार माहिती आहे.
ऑलरेडी टेस्ट माहिती आहे. वैभवचा फेवरेट आहे.
वैभवचं फेवरेट खाणं आहे. हां हां मस्त आहे ना.
जबरदस्त.
आता माझ्या हातात आहे वेफर पाव आणि मी जो हातात वेफर पाव पकडलाय ना तर त्याचा सिम्बॉल बघा कसा आलाय, दिल आलाय, दिल, हृदय. इथून वेफर पाव खाऊन निघालेलो आहे. आता कुठे तिथून एक गणपती बाप्पा येतोय गणसंकुलच्या इथून, तर आता तिकडे चाललेलो आहे. तर अंकल आम्हाला काय बोलले माहिती आहे काय, नेक्स्ट टाइम या, तुम्हाला कुठला काय म्हणा ते चीज चीज वेफर पाव, त्याच्यामध्ये पूर्ण पाव दिसणार नाही आणि चीज पूर्ण भरलेलं असेल. तर आपण आहे ना ते नेक्स्ट शूट करूया जेव्हा आपण केव्हा येऊ तेव्हा. आणि ना अंकल आपल्याला सांगते त्याच्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट वगैरे आहेत आणि कसा वेफर पाव बनला जातो, तो म्हणजे चीज पाव तो जे काय जे काय आहे ते ते कसं बनलं जातं ते पूर्ण सांगतील. तर आता आपण जाऊया, गणपती बाप्पा येतोय. तिकडे पोहोचलोय आणि समोर गणपती बाप्पा येतोय. तर आता बँजो वाजवतो, त्याला ऐकायला येणार नाही. समोर आहे गणपती बाप्पा. आपण ब्रिजच्या ह्या साईडला आहेत आणि गणपती खूप लांब आहे आपल्यापासून. हो वाव, खूप सुंदर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. तर मित्रांनो, हा गणपती बाप्पा आहे मुंबईचा मोरया आणि खूप सुंदर मूर्ती आहे. वो वाव, खूप सुंदर.
हे गाणं वाजलं ना अंगात व्हायब्रेशन तयार होता. सो वैभव आमचा व्हिडिओ काढतोय आणि त्याच्या कॅमेरा थ्रू मी टिपण्याचा प्रयत्न करतोय आणि गणपती आहे समोर. सो इथे मित्रांनो दहीहंडी पथक कुठेतरी सलामी देते, तर आपण जरा जवळ जाऊन बघूया आपल्याला काय किती थर पाहायला मिळतात इथे. चला एक मिनिट वैभव ये.
आजचा महाआगमन फिनिश. आपल्या समोर आहेत कांदिवलीकर संदीप, यांचं यांचं देखील चॅनल आहे कांदिवलीकर संदीप. आज आपण त्यांच्यासोबत चाललो आहे. आज प्रतीक वगैरे कोणी नाही आहे, तर आज आपल्याबरोबर न्यू मेंबर आहे, ज्यांचं नाव यांचं नाव आहे संदीप आणि यांच्या चॅनलचं नाव आहे कांदिवलीकर संदीप. तर आता आपण यांच्या आपण कुठे जाणार आहे आता? तर धारा धारावीचा सुख करता आपण काय करूया, बघूया, थोडंसं मिळालं तर ठीक आहे, नाहीतर मग आपण घरी.
धारावीचा सुख करताय. ओके सर, घरी जाऊया,
हां, तर चला मित्रांनो, आत्ता कसे सगळे आगमन कवर करून झाले ते मी आलो. त्यानंतर एक गणपती दिसला तर त्यांना मी हाक मारले, तर नेरूळ नेरूळ असं त्यांनी काहीतरी प्रोनाऊन्सिएशन केलं, तर मला त्या गणपती बाप्पाचं मंडळाचं नाव नाही माहिती आहे, तर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर धारावीचा सुखकर्ता पाहिला, नंतर मुंबईचा मोरया पाहिला आणि कुर्ल्याचा महाराजा पाहिला. तर सगळ्याच मूर्त्या बघण्यासारख्या होत्या. आणि कसं ना, ह्या वेळेला ना एकदम फटाफट नेलं ना, तर आम्हाला जास्त कवर करायला नाही मिळालं. सो आता आम्ही काय करतो माहिती आहे का, ऑन the vetch आमचं जाण्याचा रस्ता आहे ना, तर तिकडे जाता जाता बघतो आपल्याला धारावीचा सुखकर्ता पुन्हा एकदा भेटतोय का, आणि जर भेटलाच तर तुम्हाला ना काही चांगले शॉट पाहायला मिळतील. निघायचं?
निघूया सर.
चलो चला निघूया.
One hour later.
करत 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 आता आम्ही माहीमच्या इथे पोहोचलेलो आहे. तर म्हणजे एका मागोमागे एक गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळते, थोडेसे चांगले शॉट्स घ्यायला मिळेल. तर आता आपण बघूया कुर्ल्याचा महाराजा. सो समोर येतोय मित्रांनो कुर्ल्याचा महाराजा, कुर्ल्याचा महाराजा. तर मी आणि संदीप भाऊ आहे आणि समोर आहे ना धारावीचा सुखकर्ता येतोय. तर आम्ही ना आता चालता चालता आमचा असाच विषय चालू होता. तर विषय चालू होता जुन्या दिवसांचा, म्हणजे जुन्या दिवसांचा म्हणजे कसं की पहिला कसं सत्यनारायणाचा प्रसाद, म्हणजे तुमच्यापैकी कोणाला सत्यनारायणाचा प्रसाद बनवता येतो तर ते कमेंट करून नक्की सांगा. कारण की ती होता ना इलायची केळी टाकून आणि जे पहिल्या ज्या पद्धतीने मेजरमेंटने सत्यनारायणाचा प्रसाद बनवायचा त्याची टेस्ट अरे बापरे, साजूक तुपातला काय?
साजूक तुपातला आणि त्याच्यामध्ये मेन जे ड्रायफ्रूट असतात आपण कुठे बघतो, पण ते काजू असतील या बदाम असतील ते प्रॉपर कटिंग करून जे असतात ना, मोठे खडे नाही पण बारीक बारीक ते खायची जी मजा असते ना ती एकदम औरच आहे ती.
हां हां, बारीक बारीक. ते ते आमचा असा तोच विषय चाललेला की म्हणजे पूर्वी कसं की प्रसाद वगैरे बनवायचं आहे आणि प्रसादाचं जे काय म्हणतात सामानाचं भांडं असायचं ते खाली हां खाली नाही जाणार म्हणजे पुन्हा त्यांच्याकडे, तर त्यामध्ये काहीतरी वस्तू पुन्हा भरून देणार.
हां, मग पितळेचा भांडं.
म्हणजे कशी होती पद्धत की जर आपल्याकडे एखादी कोणाची वस्तू आली की ती खाली नाही द्यायची, त्यात काही ना काही भरून रिटर्न द्यायचं. मग भले ते बाजूवाल्यांचं असू दे किंवा ओळखीचं असू दे किंवा नातेवाईकांचं असू दे.
हां,
सणाच्या मध्ये होणाऱ्या असं म्हणजे सत्यनारायणाचा प्रसाद वगैरे आणखीन अशा भरपूर साऱ्या आठवणी आहेत. तर तुमची देखील प्रसाद बनवणार कोणा कोणाकोणाला प्रसाद बनवता येतो नक्की कमेंट करून सांगा. मला तर नाही येत एवढा परफेक्ट नाही येत बनवता, शिरा तेवढा बनवतो पण बाकी असा प्रसाद वगैरे नाही, परफेक्ट नाही आहे त्यामध्ये. तर आता समोर येतोय धारावीचा सुखकर्ता. तर मित्रांनो आपल्या समोर आहे धारावीचा सुखकर्ता. तिकडे आम्हाला जास्त काही शूट करायला मिळालंच नाही, कारण की गणपती कसा फटाफट लवकर नेला ना. आणि आता जरा इथे बोललो थोडंसं आलो आहे आणि ऑन the vetch आहे, तर बोललो इथून थोडंसं जसं जमेल तसं शूट करूया.
तो सुखकर्ता तो निघाला होता तो पटापट पटापट निघाला होता. आता आम्हाला असं जमलं आणि आता धारावीमधून
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, सुखकर्ताचा विजय.
जोर से. तर संदीप झाला सगळं शूट, कसा वाटला एक्सपिरियन्स? आपले आपण बघा आता तिथून एवढा धावाधाव केली आणि इथपर्यंत पोहोचलो, कारण की काय आपल्याला तिकडे जास्त काही कव्हरेज करायला मिळालं नाही, कारण की गणपती पण फटाफट गेले. तर आज कसा वाटला तुला एक्सपिरियन्स र रवी बरोबर?
मला र रविबरोबर जे मला शिकायला पाहिजे होतं आणि ते मी सगळे अनुभव आता रविदादाकडनं घेतलेले आहेत.
आणि रविदादा जशी ब्लो रविदादा जसं शूट करतो मी त्या अँगलने शूट करण्याचा प्रयत्न केला, पण रविदादाची युनिक जी आहे ना ही मला खूप आवडली, म्हणून मी आज रविदादाबरोबर फिरतो आहे. कारण की ते मला कसं असते की एक व्यक्ती जो करत असतो ना तो कधीही त्याला कोणाला विसरायचं नसते. तर आपण रविदादाबरोबर आहे तर रविदादाला कधी विसरणार नाही आहे. पण सांगायचं झालं, एक्सपिरियन्स झाला ना की जे शूट दादाने केले मी बघितले ते एकदम अफलातून होते आणि मी असे शूट कधी कधी ब कधी कुठे बघितले नव्हते. पण मला त्याचा एवढा फायदा होईल की नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी माझ्या पण मी करण्याचा प्रयत्न करीन. तर ते दादाच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दिसतीलच, पण ते दादाच्या व्हिडिओमध्ये जे केलेले आहे त्याच्यापेक्षा थोडं कमी माझं असेल, पण मी हळूहळू शिकतो अजूनपर्यंत.
होणार होणार.
आणि दादा जो करतोय तो नेक्स्ट लेवलपर्यंत आहे मला तरी असं वाटते. कारण की आम्ही आता दादाची धावपळ बघितली आहे परेल वर्कशॉपमधून, परत मुंबईचा मोर्या बघितला आणि तिकडनं आम्ही जे गाडीवरनं फिरून आलो, कमीत कमी आम्हाला इकडे यायला एका तास लागला वेटिंग करायला. पण गणपती बाप्पा आला आला ती जी आमची थकवा होता तो संपूर्ण निघून गेला. दादाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच, अफलातून व्हिडिओ बनलेला आहे याच्यामध्ये. आता
चला आता आपण काय करायचं, निघूया.
निघूया आता आपण.
चला चला, thank you so much Sandeep साहेब, तुम्ही आम्हाला इथपर्यंत सोडलं. लवकर लवकर व्हिडिओ एडिट करा आणि लवकर पोस्ट करा. भेटू, चलो बाय. चला संदीप भाऊनी आपल्याला इथपर्यंत सोडलं.
A few moments later.
पप्पा हां, तुम्हाला जिथे जातो ना मी शूटला, कळलं काय, तर सगळेजण तुम्हाला विचारत असतात पप्पांची तब्येत कशी आहे. तर मग कशी आहे तुमची तब्येत सगळ्या सांगा सगळ्यांना.
ठीक आहे.
ठीक आहे ना? हां बघा पप्पांची तब्येत एकदम मस्त आहे. इकडे दादा आहे आणि पप्पा चाललेत आता ताईकडे चाललेत, कारण की आता कसं मला शूट आहेत ना, तर मग कसं जेवण बिवण बनवायला थोडासा प्रॉब्लेम होतो आणि मग पप्पांचा पण मग जेवणाचे प्रॉब्लेम होता, म्हणून आता ते पप्पा चाललेत दहा दिवसासाठी. चला सावकाश जा काय. पप्पा गेलेत आणि घर झालंय माझं पूर्ण खाली. माझं पण आता मन दहा एक दिवस लागणार नाही. पप्पा गेल्यावर कसं एकदम घर खाली खाली वाटतं. पप्पा असं तर जरा कसं थोडासा मला पण एक आधार मिळतो की कोण ना कोण आहे घरी. कधी कधी बोलत बसतो आम्ही दोघं एकमेकांशी, गप्पा मारत बसतो. पण बघूया दहा दिवसा दहा दिवस दहा ते पंधरा दिवस काढायचे फक्त आता. मला ॲक्च्युली करमणार नाही आहे त्यांच्याशिवाय, कारण की त्यांची सवय झाली आहे. पण आमच्या दोघांची अंडरस्टँडिंग इतकी भारी आहे ना की काय विचारू नका. आई नंतर दोघांची आमची इतकी बॉन्डिंग झाली, इतकी बॉन्डिंग झाली आहे ना. आता जर तुम्ही नवीन सबस्क्रायबर असेल ना, जर आत्ता जर ह्या चॅनलला जोडले गेले असेल ना, तर तुम्हाला माहिती नसेल मे बी, तरी पण मी सांगतो की कसं मी आणि पप्पा दोघंच राहतो ना, तर मला सर्व घरातलं बघावं लागतं. म्हणजे जेवण बनवण्यापासून ते घरातली सगळी कामं मला करावी लागतात. तर आता कसं शूट भरपूर म्हणजे चालू आहे. सो मी सकाळी निघतो आणि रात्री लेट येतो. मग येऊन जेवण बनवणं, हे बनवणं, परत रात्रभर व्हिडिओ एडिट करणं, कारण की आपण व्हिडिओ लवकर नाही टाकत, दुसऱ्या दिवशी वगैरे व्हिडिओज टाकतो. तर हे पप्पा कुठे बघतात, तर पप्पा पण त्या दिवशी मला म्हणाले की मी काही दिवस ताईकडे जातो. तर मी पण त्यांना ते बोलणार होतो की तुम्ही काही दिवस, दहा एक दिवस ताईकडे जा, कारण की इथे राहून कसं तर त्यांना मग हॉटेलचं खावं लागतं आणि हॉटेलचं खायला पप्पांना देणं मला पटत नाही, बनवून देणं हेच मला पटतं. म्हणून मी रात्री जेव्हा शूटवरून यायचो ना तर मला वाटत असेल की व्हिडिओज आपले लेट येतात, पण रात्री जेव्हा मी शूटवरून येतो ना तेव्हा मग मला घरी जेवण बनवतो. तर मग पप्पांनी त्यांनी आमचं डिसाईड झालं की पप्पा जातील थोडे दिवस ताईकडे, तिथे मस्तपैकी राहतील, एन्जॉय करतील, म्हणजे घरचं जेवण वगैरे त्यांना व्यवस्थित मिळेल ना आणि ताई पण चांगलं लक्ष देईल. सो त्यासाठी पप्पा आता गेलेत दहा ते पंधरा दिवस ताईकडे, तिथे राहतील मस्तपैकी. आणि तिथपर्यंत मला काय मी कसंही जेवण बिवण करून राहू शकतो, कारण की तुम्हा लोकांना कॉन्टेंट द्यायचं आहे, तुम्हा लोकांना टाईम टू टाईम व्लॉग द्यायचं आहे, तर त्यासाठी हा कॅमेरा मागच्या अशा काही गडबडी असतात, त्यासाठी आपले व्लॉग थोडेसे लेट येतात, कारण की ह्याचं रिझन हे आहे व्लॉग लेट येण्याचं. आजचा दिवस तुम्ही पाहिलात की बरेच गणपती निघाले, बरेच म्हणजे चार ते पाच गणपती बाप्पांचं आगमन झालं. बोलताना काही दोन तीन गणपतींना आम्हाला पटापट शूट करायला नाही मिळालं, पटापट नेलं ना गणपती बाप्पा, तर ते शूट करायला नाही मिळालं. म्हणून आम्ही काय केलं, जसं सगळे शूट कंप्लीट झाले त्यानंतर माहीमला धारावीमधून घुसलो आम्ही बाईकवरून. संदीप भाऊ आपल्याबरोबर होते, संदीप भाऊंनी माझं धारावीमधून गाडी काढली आणि नंतर मी त्यांना म्हणालो की आपण माहीमच्या इथपर्यंत जाऊ, तिथे गणपती भेट बाप्पा भेटतील आणि तिथून आपण काही चांगले आपल्याला म्हणजे शॉर्ट्स घ्यायला मिळतील. तर शेवटी तसंच झालं, माहीमला आम्हाला गणपती बाप्पा मिळाले, तिथे कुर्ल्याचा महाराजा मिळाला, तिथे धारावीचा सुखाकर्ता मिळाला. म्हणजे चांगले शॉट तुमच्यापर्यंत कसे पोहोचतील हा त्याच्या मागचा एक प्रयत्न होता, कारण की तेवढे कमी शॉट मिळालेले, पण तुम्हा लोकांना आणखीन काय दाखवावं तर त्यासाठी आम्ही थोडंसं इथून तिथून फिरलो आणि अशा प्रकारे तुमच्यापुढे हा पंधरा ऑगस्टचा पूर्ण महाआगमनाचा व्लॉग मी तुमच्यापुढे घेऊन आलो. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आमचे प्रयत्न कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्लॉग आवडला असेल तर ह्या व्लॉगला नक्की लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटेन तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओ, तिथपर्यंत bye bye, good night, take care. आणि हो, आजचा दिवस संपला, गणपती बाप्पा मोरया.